जय महाराष्ट्र मित्रांनो, हा आहे आपला लॉ ऑफ युनिव्हर्स म्हणजे ब्रह्मांड. याला कनेक्ट करण्यासाठी आपल्याकडे लागते एनर्जी, हायर एनर्जी लागते आणि हे आपलं जीवन आहे. आता काय होतं, जीवनाच्या एका विशिष्ट टप्प्यावरती आपण नकारात्मकता येते आपल्यामध्ये, म्हणजे अपयशी होतो. मग अपयश आल्यावर काय होतं की आपण नकारात्मकतेचा काळ चालू होतो जीवनामध्ये. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही नकारात्मकतेचा काळ असतो. आता त्याला वैज्ञानिक दृष्टिकोन, ज्याला रूढी परंपरेनुसार आपण त्याला म्हणतो साडेसाती, आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण त्याला म्हणू शकतो अपयश आलं वगैरे. मग काही लोक काय करतात, पुस्तकं वाचतात, योग, मेडिटेशन किंवा इतर चांगल्या लोकांचा सल्ला घेतात आणि त्यातून ते जे अपयश आलेलं आहे, जे नकारात्मक आलेले आहे ती दूर करतात आणि परत ते हायर एनर्जीकडे येतात. काही लोक काय करतात, जे जे रूढी परंपरा मानणारे ते लोक त्याला साडेसाती म्हणतात आणि काय करतात, धार्मिक कृती करतात आणि धार्मिक कृती करून काय करतात, सकारात्मकतेकडे येतात, हायर एनर्जीकडे येतात. आता गंमत काय होते, इथं तुम्ही पुस्तकं वाचून सल्लामसलत करूनही तुमची नकारात्मकता जात नाही आणि इथं काय होतं, धार्मिक कृती करून सुद्धा नकारात्मकता जात नाही. त्यावेळी हे जे लोक आहेत ना, हे निराशावादी बनतात. निराशा येते ह्यांना, सगळं करूनही होत नाही, निराशा आली. आणि हे लोकांचं काय होतं, सगळं धार्मिक कृती करूनही यश मिळत नाही. मग हे काय होतं, हे अंधश्रद्धेकडे झुकतात. तर निराशा आणि अंधश्रद्धा हे जुळी भावंड. तर तर हे जे नकारात्मकतेचा काळ आहे जीवनातील, मग त्याला तुम्ही साडेसाती म्हणा किंवा अपयशाचा काळ म्हणा, काही लोक दोन्ही गोष्टी फॉलो करतील, म्हणजे आध्यात्मिक पण असतात आणि वैज्ञानिक पण असतात. ते दोन्ही गोष्टींचा वापर करून हायर एनर्जीकडे जातील आणि परत ब्रह्मांडाशी कनेक्ट होतील, म्हणजे परत त्यांची लाईफ परत फास्ट प्रोग्रेसमध्ये येते. तर तर नकारात्मकतेचा काळ दुसरं तिसरं काही नसून काही काळ आपण हायर एनर्जीपासून दूर झालेलो असतो, नकारात्मक एनर्जीकडे आलेलो असतो. तर ती नकारात्मकता एनर्जी दूर करणं, मग पुस्तकं वाचून किंवा अध्यात्माच्या मार्गे किंवा श्रद्धेच्या मार्गे दूर करून हायर एनर्जीकडे जायचं आणि परत ब्रह्मांडाशी कनेक्ट व्हायचं.